आणि आज आणि भरपूर ठिकाणी जायचं पण राहिलेलं आहे. खरं तर आज या बैठकीला माझ्या वरिष्ठ सगळे खूप जास्त उपस्थित आहेत आणि आपल्या जिल्हा परिषद मालवंडी जिल्हा परिषद गटामध्ये जी काही कामं आहेत, तर 9 वर्षाच्या एक तर 9 वर्षानंतर निवडणुका लागलेल्या आहेत, बरेचसे कामं पण रखडत पडलेली असणार आहेत. आपल्या जिल्हा परिषद गटासाठी जी काही आवश्यक कामं आहेत, रस्ता असेल, जो काही निधी उपलब्ध करून देत असेल त्या कामात ते कामं तर निश्चितच होतील. पण या बैठकीच्या माध्यमातून मी दोन्ही उमेदवारांना विनंती करते की आपण त्याच्याही पलीकडे जाऊन निधी तर उपलब्ध करावाच, रस्त्याची कामं असतील, बाकीचीही कामं करावे, पण तुमच्या सदस्य होण्याने, जिल्हा परिषद सदस्य होऊन, पंचायत समिती सदस्य होण्याने प्रत्येक ना प्रत्येक घरामध्ये आणि लोकांच्या आयुष्यामध्ये निश्चितच बदल व्हावा, त्यांचं जीवनमान बदलावं, एवढा सुद्धा आपण पुढे जाऊन प्रयत्न करावा. जसं खासदार साहेबांनी आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिला, ते निवडून आले आणि त्यांनी ज्या प्रकारचं काम केलं, निश्चित त्यांचा आदर्श आपण म्हणजे सांगण्याच्या अगोदरच घेतलेला आहे आणि तसंच काम करावं. बार्शी तालुक्यामध्ये आपला मालवंडी जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आपण काम करावं आणि पुन्हा एकदा अशीच आम्हाला सुद्धा इथं यायची संधी द्यावी, ही पण तुम्हाला मी विनंती करते. आज आपल्या दुसरा उमेदवार महिला आहेत, त्याच्यामुळं महिलांना सुद्धा त्यांना संपर्क साधायला चांगला एक संधी आहे त्यांना पण काम करण्याची. पण कसं असते, कुठलीही निवडणूक ही उमेदवारापेक्षा तुमची आमची निवडणूक जास्त असतीये. आज हे उमेदवार आहेत, एक चिन्ह असेल किंवा एक सदस्य असेल, ह्या सगळ्या ह्या औपचारिकता आहेत की आपल्याला हे बंधनकारक आहेत ह्या सगळ्या गोष्टी. पण याच्याही पलीकडे जाऊन माणूस बघितला पाहिजे, मत मागणारा मदत करणार असेल याची आपल्याला खात्री पाहिजे, तर आपण त्याला मतदान केलं पाहिजे. आज हे दोन्ही उमेदवार निश्चित ज्या प्रकारे ते प्रचार करत आहेत, त्यांची लोकांची तळमळ आहे त्यांना लोकांपर्यंत पोहोचण्याची आणि एक विजय प्रचार करण्याचा असेल, एक संघर्ष म्हणून ते घेत आहेत. घरात बसून त्यांचा प्रचार चाललेला नाहीये, ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. म्हणून इथे जे उपस्थित आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की आता 2 दिवस राहिले तर आणि 20 गावं म्हणजे भरपूर मोठा मतदारसंघ आहे, तर आपण सुद्धा या दोन्ही उमेदवारासाठी अजून 4 घरापर्यंत पोहोचावं, 4 महिलांपर्यंत पोहोचून त्यांचं चिन्ह समजून सांगावं आणि त्यांना मतदान करण्याचं आवाहन करावं. याच्याही पलीकडे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला कधीही कुणालाही खरं तर सांगण्याची गरज नाही, खासदार साहेबांची ओळखच ही आहे की आपण कधीही त्यांना फोन करू शकतात. ते पण मी तुम्हाला या बैठकीच्या माध्यमातून आवाहन करेल की आपल्याला कधी काही वाटलं तर आपण निश्चित सांगावं. आणि तुम्हाला या बैठकीतून एवढा नक्की शब्द देते की या दोन्ही उमेदवार पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला तक्रार करायची वेळ येऊ देणार नाही तर हे एवढं मी तुम्हाला आश्वासन देते. निश्चित आपल्या उमेदवाराचे चिन्ह मशाल आहे, घड्याळ आहे, दोन्ही उमेदवाराला आपण विजयी करावं आणि त्यांना तुमची काम करण्याची संधी निश्चित द्यावी. धन्यवाद.